ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विकासाच्या लढाईत शब्द नव्हे कामच बोलेल. प्रभाग 7 मध्ये शरद मोरे यांची विजयी घोडदौड. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कधीही मागे हटणार नाही. प्रभागाचा विकास म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात विकास घडवणे आणि हा आमचा स्पष्ट उद्देश आहे, अशी ठाम भूमिका शिरोळ प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार शरद मोरे यांनी व्यक्त केली. प्रभागाच्या प्रगतीसाठी दिलेली प्रत्येक आश्वासने पूर्णत्वास नेण्याचे वचन देत त्यांनी जनतेच्या अपेक्षांना उत्तर दिलं.
मोरे म्हणाले, हरित शिरोळ संकल्पांतर्गत उद्याने, वृक्षारोपण, स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण यासाठी विशेष मोहिमा राबवल्या जाणार आहेत. निरोगी नागरिक, सक्षम योग अभियान, समृद्ध शहर उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी समृद्ध भविष्य योजना यासारखे नवनवीन उपक्रम अंमलात आणण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. सोलर सिटी प्रकल्पास प्राधान्य, स्वच्छ ऊर्जेचा वापर वाढवणे, तळागाळापर्यंत विकास पोचवणे आणि 24 तास नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर राहणं यावर मोरे यांनी विशेष भर दिला. जनता आमच्यासोबत उभी आहे, त्यामुळे निकाल जवळपास स्पष्टच आहे, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग 7 मध्ये त्यांचा प्रचार सभांना होत असलेली गर्दी आणि वाढता प्रतिसाद पाहता विजयाचे समीकरण आता निश्चित झुकलेली दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.